नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषिकेश शिरकर, स्वागत आहे तुमचं krushi_with_rushi या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, सध्या जर पाहिलं तर जी काय केळीची अवस्था आहे तर ती खूप <clears throat> म्हणजे खूप वाईट झालेली आहे. कारण जे काय केळीला आपल्याला जे काय संभाव्य रेट पाहिजे होते तर त्याच्यापेक्षा जे काय रेट आहेत तर ते खूप कमी झालेले आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात. पण शेतकरी मित्रांनो, हे जे काय रेट कमी होण्याचं कारण आहे तर बऱ्याच लोकांचं <clears throat> असं म्हणणं येतं की जे काही अरेबियन कंट्रीज आहेत म्हणजे इराक असेल, इराण असेल, तर ते आपल्यापेक्षा प्रीमियम क्वालिटीचा जो काय माल आहे तर ते दुसऱ्या राष्ट्रांकडनं म्हणजे दुसऱ्या देशांकडनं ते एक्सपोर्ट करायला लागलेलं आहे. त्यामुळे जे काय आपल्याकडलं जे काय केळीचं मार्केट आहे तर ते डाऊन झालेलं <clears throat> असं ते लोकं सांगतात. पण शेतकरी मित्रांनो, त्याच्याबरोबरच आपल्या इथं जे काय गोष्टी घडतात तर त्या गोष्टींमधून शेतकरी कसा फसला जातो तर ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. कारण जे काय <clears throat> ज्यावेळेस आपल्याकडे हार्वेस्टिंगसाठी लोकं येतात किंवा हार्वेस्टिंग करण्यासाठी जे काही व्यापारी येतात तर ते शेतकऱ्यांना कशा पद्धतीने फसवतात तर ते आज आपण या व्हिडिओमधनं पाहणार आहे. शेतकरी मित्रांनो, <clears throat> जो काय म्हणजे सध्या जर आपल्याकडली परिस्थिती पाहिली तर बऱ्याच ठिकाणी असं होतं आहे की जे काय व्यापारी आहेत तर ते व्यापारीही शेतकऱ्यांना भरपूर प्रमाणामध्ये फसवत आहेत. तर ते कशा पद्धतीने की ज्यावेळेस आपण व्यापारी आपल्या प्लॉटमध्ये बोलवतो त्यावेळेस असं होतं की आपल्याला म्हणजे ज्यावेळेस प्लॉट बघून गेल्याच्या नंतर आपल्याला एक दिवसाने येतो, 2 दिवसाने येतो, असं करत करत बरेच व्यापारी आहेत तर ते 5-6 दिवस लावतात, 7-8 दिवस लावतात. त्याच्यामध्ये काय होतं, जो काय आपला माल आहे तर तो पुढं निघून जाताना आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळत असतो. आणि एकदा माल पुढं निघून गेला की व्यापारी जो काय दर आहे तर तो आपोआप कमी करत आणतात आणि जो काय आपल्याला संभाव्य रेट पाहिजे असतो तर तो त्या ठिकाणी मिळत नाही. म्हणजे आपण ज्यावेळेस व्यापाऱ्यांना जो काय आपला प्लॉट दाखवत असतो त्यावेळेस तो न हार्वेस्ट करून पुढं पुढं कसा ढकलत नेन आणि कमी रेटमधनं कसा आपण तो माल त्यांच्याकडनं घेईन हा विचार ते तिथे करत असतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे काय <clears throat> आपल्यासोबत म्हणजे आमच्यासोबत घडतं अशा गोष्टी पण काही आहेत की एक कालची गोष्ट सांगतो की एक मित्राचा प्लॉट हार्वेस्टिंगसाठी आलेला होता आणि गाडीही हार्वेस्ट करण्यासाठी आलेली होती. गाडी ज्यावेळेस ज्या व्यापाऱ्याला माल दिला होता त्या व्यापाऱ्याने गाडी म्हणजे पूर्ण लेबर गाडी पाठवून दिली आणि त्याच्यासोबत एक जो काय दुसरा व्यापारी होता की ज्याची गाडी रिजेक्ट झालेली होती, त्याला काही कामधंदा नव्हता, असा माणूस, असा व्यापारी त्या गाडीसोबत पाठवून दिला होता. ज्यावेळेस गाडी निम्मी भरली म्हणजे 300 ते 350 बॉक्स कंप्लीट झाल्याच्या नंतर <clears throat> तो जो काय गाडीसोबत आलेला दुसरा व्यापारी होता त्यांनी अशी शाळा केली की म्हणजे ज्यावेळेस एखादा सुपरवायझर ज्या पद्धतीने माल चेक करतो, बागेमध्ये फिरतो, निम्मी गाडी होस तर त्यांनी काहीच केलं नाही. ज्यावेळेस निम्मी गाडी झाली त्यावेळेस तो बागेमध्ये फिरला आणि <clears throat> ज्यावेळेस लेबरपाशी गेला तर लेबरला सांगितलं की आपल्याला गाडी स्टॉप करायची आहे, म्हणजे घडांवरती स्पॉट आहेत, ब्लॅक स्पॉट आहेत, मच्छरचे स्पॉट आहेत, हे या कंपनीला चालत नाही असं सांगून त्यांनी थोड्या वेळ गाडी जी काय भरण्यासाठी आहे तर ती स्टॉप केली. का तर शेतकरी या ठिकाणी वायबल झाला पाहिजे आणि जो काही आपला दर ठरलेला आहे तर त्याच्यापेक्षा कमी दराने आपल्याला ती केळी घ्यायची आहे, या हिशोबाने शेतकऱ्याला वायबल करायचं आणि कमी रेटमध्ये आपल्याला ती केळी घ्यायची असा यांचा विचार होता. पण शेतकरी मित्रांनो, <clears throat> त्या ठिकाणी असं झालं की ज्यावेळेस ह्या गोष्टी झाल्या त्यावेळेस थोड्या वेळ त्यांचं डिस्कशन झाल्याच्या नंतर तो जो काय सुपरवायझर म्हणून आलेला होता तो सुपरवायझर नव्हता, एक दुसरा व्यापारीच होता, फक्त त्याला सुपरवायझरचं काम करण्यासाठी म्हणजे शेतकऱ्याला वायबल करण्यासाठी त्या ठिकाणी त्याला पाठवलेला होता. तो शेतकऱ्यापाशी आल्याच्या नंतर शेतकऱ्याला असं बोलला की बागायतदार हा जो माल आहे तर तो तुम्हाला म्हणजे जो काही कंपनी आहे तर त्या कंपनीला चालत नाही, पुढची कंपनी जी आहे तर तो तो माल घेत नाहीत आणि माल न घेतल्यामुळे त्या ठिकाणी नुकसान होईल. त्यामुळं जो काही रेट आहे तर तो म्हणजे त्या शेतकऱ्याला तो कमी रेटमधनं तो माल मागायला लागला. पण शेतकरी त्या ठिकाणी <clears throat> शेतकऱ्यांनी जी काही सहानुभूती आहे तर ते दाखवल्याने शेतकरी त्या ठिकाणी म्हणला की मला माल द्यायचा नाही आहे, एवढ्या मालाचं वजन करा आणि मला दुसरा काय नाही. आणि तो त्याच्यानंतर तो शेतकरी असंही म्हणला की जे काही बॉक्स आहेत तर ते बॉक्स मी पलटी करून घेतो आणि मला तुम्हाला माल द्यायचा नाही असं म्हणल्याच्या नंतर ज्यावेळेस शेतकऱ्यांनी दुसऱ्या व्यापाऱ्याला फोन लावला तर त्यावेळेस शेतकऱ्यांनी सांगितलं की अशा अशा कंपनीचे बॉक्स आहेत, एवढा एवढा माल आहे, आपल्याला पलटी करून घ्यायचा आहे. त्यावेळेस तोही पुढचा जो काही व्यापारी आहे तर त्या व्यापाऱ्याने आपण पलटी करून घेऊ, त्या कंपनीचा माल मीही काढतो असं सांगून पलटी करण्याची ज्यावेळेस गोष्ट केली त्यावेळेस ह्या व्यापाऱ्यांमध्ये थोडीफार बातचीत झाली आणि जी काही गाडी आहे तर ती गाडी म्हणजे कंटिन्यू हार्वेस्टिंग करण्यासाठी त्यांनी सुरुवात केली. म्हणजे शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस <clears throat> त्यांचा जो काही कमी रेटने घेण्याचा प्लॅन होता तर तो त्यावेळी म्हणजे तो त्या ठिकाणी विस्कटलेला, म्हणजे तो पूर्णपणे त्या ठिकाणी विस्कटून गेला. जर शेतकऱ्यांनी सहानुभूती दाखवली नसती किंवा शेतकऱ्यांनी जर विचार केला असता की माल बागेत पडून राहण्यापेक्षा किंवा झाडं पडण्यापेक्षा की माल पुढं जाण्यापेक्षा आपण 2-3 रुपयांनी कमी करून का होईना पण शेतकऱ्याचा माल आपण त्यांना देऊन टाकू असा शेतकऱ्यांनी विचार केला असता. पण शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी तसं न करता पुढच्या व्यापाऱ्याशी कॉन्टॅक्ट करून यांचा जो काय डाव होता तर तो डाव त्या ठिकाणी पलटून लावला. शेतकरी मित्रांनो, त्यामुळं कोणतीही गोष्ट झाली तरी वायबल न होता म्हणजे पूर्णपणे वायबल व्हायचं नाही, त्या गोष्टी म्हणजे धरून ठेवायच्या की मला, आणि जर खूपच कमीतनं माल असेल तर त्या ठिकाणी माल देऊ नका आणि माल द्यायचा नाही असं सांगितल्यानंतर व्यापारी <clears throat> काय का होईना पण आपोआप माल घेऊन जातात. शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने खूप साऱ्या प्रमाणामध्ये जे काय शेतकऱ्यांना फसवण्याचं काम आहे तर ते व्यापाऱ्यांकडनं सध्या चाललेलं आहे. त्यामुळं <clears throat> कुठल्याही गोष्टींना बळी न पडता, कुठल्याही गोष्टींमध्ये फसवणूक न होता चांगल्या पद्धतीने आपल्याला माल हार्वेस्ट करून देणारे व्यापारी हुडका आणि त्यांनाच माल द्या. धन्यवाद.